Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त शिरगाव परिसरात फळ वाटप करण्यात आलं. शिरगावमधील नवदुर्गा वृद्धाश्रमात वृद्धांना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी वृद्धाश्रमात मुख्य कार्यालयात फळं देण्यात आली. या कार्यक्रमाला शहराध्यक्ष रमेश सोळसे, माजी गटनेते राजेंद्र घोरपडे, शरद तेली, संभाजी शिंदे, अण्णा कुलकर्णी, बाळा राऊत, मंगेश आळेकर, जितेंद्र शार्दूल यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमचे अध्यक्ष, आमचे सगळे नगरसेवक, या ठिकाणी असणारे सर्व कार्यकर्ते यांनी अतिशय प्रेमाची भेट या वृद्धाश्रमाला आपल्या वृद्धांना फळं वाटप करून, बिस्किटाचं वाटप करून हे दिलेलं आहे.
या दोघांच्या नेत्यांच्या वाढदिवसांचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी नवदुर्गा वृद्धाश्रम शिरगाव या ठिकाणी फळं वाटपाचा आणि वृद्धांना ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत त्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी मंडल अध्यक्ष रमेश सोळसे आणि सर्व टीमच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं पाहता बदलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी पूर्व आणि पश्चिम मंडळाच्या वतीनं अनेक कार्यक्रम प्रत्येक विविध ठिकाणी करण्यात आले.
या निमित्तानं आता हा सेवा पंधरवडा साजरा करण्याचं संपूर्ण देशभर आणि विशेष करून महाराष्ट्र प्रदेश भाजपाने ठरवलेलं आहे. त्या अनुषंगानं जे काही उपक्रम या ठिकाणी देण्यात आले होते त्या उपक्रमाच्या अनुषंगानं आज बदलापूर पूर्व मंडलाच्या वतीने या ठिकाणी या शिरगावमधील वृद्धाश्रमामध्ये की ज्या ठिकाणी 30 वृद्ध या ठिकाणी राहतात, त्यांची अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सेवा केली जाते. त्यांना एक अन्न म्हणजे फळवाटप करण्याचा कार्यक्रम शहराध्यक्ष रमेश सोळसे यांच्या नेतृत्वाखाली या बदलापूर पूर्व मंडलातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज ठेवलेला आहे.
2 ऑक्टोबरला गांधी जयंतीपर्यंत 17 सप्टेंबरपासून हा आम्ही सेवा सुशासन पंधरवडा हा साजरा करतो आहोत आणि याच पंधरवड्यामध्ये आपण अनेक समाज हितोपयोगी असे उपक्रम राबवत आहोत.